लहुजी वस्ताद शिक्षण प्रसारक मंडळ संचलित भगिनी निवेदिता कन्या शाळा कडा तालुका आष्टीचा 26वा वर्धापन दिन शनिवारी कडा येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख होते, तर व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष सुनील देशमुख, माजी सरपंच अनिल तात्या ढोबळे, माजी उपसरपंच संपत कर्डिले, भाजपा आष्टी मंडळ अध्यक्ष रमेश गावडे, शिवनेरी पतसंस्थेचे अध्यक्ष नागेश कर्डिले, देशपांडे सर, गोरख कर्डिले, संदीप भळगट, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष व Lok seva news मराठीचे संपादक दीपक भैया गरुड, दिलीप परदेशी, भास्कर तारू, प्रकाश देशमुख, दीपक किंबहुने, ज्योती किंबहुने, भाऊसाहेब भोजने, अनिल शिंदे, जयंत खंदारे, बाळासाहेब देशमुख, रमेश अण्णा भोजने, पत्रकार राजेश राऊत, रघुनाथ कर्डिले, नितीन कांबळे यांच्यासह मान्यवर यांचा सत्कार करण्यात आले. काही मुलींना परीक्षासाठी गुण चांगले मिळाल्याबद्दल त्यांना बक्षीस वितरण करण्यात आले व काही जणांनी भाषणातून मनोगत व्यक्त केला. सूत्रसंचालक राहुल भोजने सर, देसाई सर व ज्योतिताई मॅडम यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. उपस्थित होते Lok seva news Marathi Ashti Beed संपादक दीपक भैया गरुड.
स्वागतं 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 स्वागतं.
दीप प्रज्वलन तरी स्वागत गीतासाठी आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना मी आताच आपल्या या कार्यक्रमाला माननीय माजी उपसरपंच माननीय संपत राहुल कर्डिले यांची देखील उपस्थिती लाभलेली आहे. त्यांना देखील हार्दिक असं आपण स्वागत करूयात. त्याचबरोबर आपले संस्थेचे संचालक माननीय प्रकाश देशमुख हे देखील व पुण्यनगरीचे पत्रकार माननीय रघुनाथ कर्डिले यांचं देखील आगमन झाले आहे. त्यांना विनंती आहे की आपण त्यानंतर माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल शिंदे यांचा सत्कार देसाई सर करतील.
आदरणीय व्यासपीठ निमित्त श्री अनिल तात्या ढोबळे, त्याचप्रमाणे रमेशजी गावडे, प्रमुख अध्यक्ष म्हणून लाभलेले श्री शंकररावजी देशमुख, जिल्हाध्यक्ष भाजपा, त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष सुनील काका देशमुख, संस्थेचे सचिव सौज्योतिताई किंभवणे, संस्थेचे सहसचिव.
आपल्या आष्टी मंडळचे भाजपाचे अध्यक्ष माननीय रमेशरावजी गावडे यांना विनंती करतो.
वर्धापन दिन. आबांनी आम्हाला प्रमुख पाहुणे केले. आबा आमचे पहिलेच मित्र आहेत आणि सगळे ते आमचे अध्यक्ष, भाजपचे जिल्हा अध्यक्ष शंकरराव देशमुख आणि तात्या ढोबळे, आबा, बाकीचा सगळा स्टॉफ, पत्रकार मित्र, जे आम्हाला बोलवलं. ही शाळा आहे ना, आबाचं खरोखर लय चांगलं लक्ष असतं. मी पालकपणे माझी मुलगी आहे याच्यात. मला सर ते सारखं फोन करते, काय हे काय नाही. लक्ष चांगलं असतं. आणि जे आम्हाला बोलावलं, आम्ही तुमच्या स्टॉपच्या सगळ्यांचं मनापासून हे करतो. जे बी काय अडचण येईल, आबा आम्ही अण्णाचे कार्यकर्ते आहेत, अध्यक्ष साहेब, कधी बी काय अडचण आली आम्हाला रात्रीचे 12 वाजता फोन करा, आम्ही 10 मिनिटात तुमच्यापाशी हजर राहू. तात्या असाचे शाळेच्या आम्ही अण्णापर्यंत एक 2-4 दिवसातच कानावर घालू आणि आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. अध्यक्ष साहेब, तुम्ही पण जरा लक्ष द्या थोडं, आमच्याकडे पण बघत जा. आम्हाला तुम्ही जरा सवतीच्या लेकरासारखे सांभाळतात आम्हाला. आम्हाला बी थोडं, आपण एकाच आहे, आपला एकाच विठ्ठल तिथं आहे. आपल्या तुम्ही आम्ही वेगळं, पण आपल्याला एकाच जागेवर जायचं. आमच्यावर थोडं लक्ष ठेवा जरा. आम्ही खाली सगळं आम्ही पाहतोय, सगळं ही करतो. आभार मानतो आणि पुढील भरभराटीचं आयुष्य या संस्थेचं जावं असं मी प्रार्थना करतो.
कर्डिले, त्याचबरोबर शिवनेरी पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय श्री नागेश तात्या कर्डिले, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री शंकरराव देशमुख यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं.
350 विद्यार्थी आहेत, कन्या शाळेचा आहे. एक माहिती आहे का तुम्हाला? भारत की ये नारी है, फूल नहीं चिंगारी है. आवाज कसा पाहिजे? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आता जमलं जोरात. भगिनी निवेदिता कन्या शाळेचा आज हा 26वा वर्धापन दिन आपण साजरा करत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र, भारतीय जनता पार्टीचे कडा मंडळाचे अध्यक्ष अनिल तात्या, आष्टी मंडळाचे साहेब, या संस्थेचे गुरु आदरणीय सुनील आबा, या संस्थेच्या सचिव ज्योतिताई, त्या त्या संस्थेचे दिलीपरावजी परदेशी, त्याचप्रमाणे
श्रावणी तृतीय आलेले आहे. तिचा सत्कार आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री रमेशजी गावडे पाटील हे करतील. पुढची विद्यार्थिनी प्रांजली रमेश खाटकर. यानंतर या विनंती करतो की त्यांनी तिचा सत्कार करावा. या विनंती करतो की त्यांनी तिचा सत्कार करावा. संस्कृती कुमारी संस्कृती रंगनाथ वनवे, इयत्ता 9वी. गोळा विद्यार्थिनी आहे इयत्ता 8वीतील गोळा स्पर्धेत तृतीय आलेली आहे बा. त्यांचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आजचा संपलेला आहे. यांची उपस्थिती लाभलेली आहे. हार्दिक असं राजेंद्र तावडे निबंध स्पर्धेत हिचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सचिव सौ किंमत कोटी, इयत्ता 7वी निबंध हे करतील. आहे इयत्ता 6वीतील विनंती करतो त्यांनी त्याचा सत्कार करावा. स्पर्धेत तृतीय आलेली आहे. पुढची विद्यार्थिनी इयत्ता 7वीतील आहे ईश्वरी प्रकाश ढोबळे. पुढची विद्यार्थिनी आहे इयत्ता 10वीतील, दहावीतील साक्षी बापू. यानंतर
व सर्व मान्यवरांना विनंती आहे की जेवण केल्याशिवाय कुठेही जाऊ नका.
सौ ज्योतिताई किंबवणे यांना मी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावे.
आभार प्रदर्शनाचं काम माझ्याकडे आहे. श्लोक सांगते. कधी नाही देणार झाशी तुम्हाला, असे गर्जुनी सांगते इंग्रजाला. रणी चेतली अग्नीची ती ज्वाळा, नमस्कार माझा झाशीच्या त्या लक्ष्मीला, नमस्कार माझा झाशीच्या त्या लक्ष्मीला. आज खरंच 26व्या वर्षी आपण पदार्पण करत असताना खूप आनंद होतोय आणि त्या आपला आनंद साजरा करण्यासाठी एवढं मोठं व्यासपीठ, ह्या सर्व मंगल कार्यालय भरलेल्या मुली आणि मान्यवर आणि महिला वर्ग, माता, पालक ह्या सर्वांना बघून मला खूप आनंद होतोय आणि मी खरंच सगळ्यांच्या मनापासून ऋणी आहे. आभार प्रदर्शन करून तुम्हाला मी इथून संपवायचा विचार करत नाही, पण तुम्ही पुन्हा पुन्हा माझ्या शाळेकडे यावे, आपल्या शाळेसाठी सगळ्यांचं असंच लक्ष राहावं ही मी विनंती करते तुम्हाला. त्यानंतर व्यासपीठावरच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. सगळे ग्रामपंचायतचे सदस्य, त्यानंतर आपल्या शाळेचे सगळे संचालक, हे सर्वजण मोठ्या ह्याच्याने उपस्थित राहिले, त्यामुळे मी सगळ्यांचं आभार मानते. आज खरंच राखी पौर्णिमा हे सण आहे, प्रत्येकाच्या घरी सणाचा कार्यक्रम असून सुद्धा सगळेजण इथं आलेले आहेत. आणि आता हे गावडे, अजून मी सगळ्यांचे नावं हे घेऊ शकत नाही, पण अनिलजी शिंदे, पत्रकार भैया गरुड, पत्रकार नितीनजी कांबळे, गोरक्षनाथ तात्या, नागेशजी कर्डिले, ते आपले हे प्रास्ताविक मांडलेले देशपांडे सर आणि आपली शाळा खरंच ती आता 350-400पर्यंत विद्यार्थिनींना हे करते, त्यामुळे त्या सर्व पालकांचाही मी आभार मानते. अनिल तात्या ढोबळे आणि अनिल तात्या ढोबळे ही कुठली अडचण आली तरी तुमच्या शाळेसाठी आभार मानते. शंकररावजींसाठी तर सांगायचं तर मी त्यांना खूप अगदी लहानपणापासूनच मी त्यांना ओळखते. कड्या गावासाठी तर त्यांनी खूपच छान काम केलेलं आहे आणि ते आता अजूनही ह्या कंपाऊंड तर सरांनी मागितलं, पण मला जी काही आवश्यक गोष्ट आहे मी त्यांना वैयक्तिक भेट घेऊन त्यांच्याशी विचार विनिमय करते. आणि जसं आज रक्षाबंधन आहे, द्रौपदीचे बंधू शोभे नारायणा, आपण कन्या शाळेचे विद्यार्थिनी सगळे द्रौपदी आहोत आणि श्रीकृष्णाच्या रूपाने ह्या सर्व व्यासपीठावरच्या मंडळींनी आमच्या सगळी इच्छा, म्हणजे आमच्या सगळे कुणी चुकून राहिले असल्या शाळेच्या सेविका ह्या सर्वांनी सुद्धा खूप छान शाळेसाठी काम करतात. शिक्षक लोकांचं तर आहेच आहे, कारण गोवर्धन पर्वत कुठे एकट्याच्या हाताने उचलत नाही, त्याला सर्वांच्या करंगळीचं हात लागतो. त्यामुळे मी सर्वांचा आभार मानते आणि मी थांबते.